म्हणजे मला कळेल की कुठं थांबायचं आणि कुठून सुरुवात करायची आहे. आणि तुमच्यातलीच आहे मी. मला तुम स्वागत जे झालं ते मला फार आवडलं, कारण ज्यांच्यासमोर लहानाचं मोठं झालं आज त्यांच्याकडनं स्वागत करायचा एक वेगळा आनंद होता. आणि पहिला असा कार्यक्रम होता की जिथे माझ्या आईचंही स्वागत झालं, तेही स्वतःच्याच गावामध्ये, हा एक वेगळा आनंद. आणि थोडीशी भावनिक आहे मी माझ्या गावाविषयी, आपल्या गावाविषयी, कारण माझी आजी अक्का म्हणून ह्या ज्या गावामध्ये ओळखल्या जायची, तिच्यानंतर अख्खा महाराष्ट्र मला अक्का म्हणायला लागला. जेव्हाही कोणी मला अक्का म्हणतं, मला पहिल्यांदा आपल्या चंदन सावरगावची आठवण येते, कारण ह्याच सा सावरगावची माझी आजी. समोर बसलेल्या सगळ्यांमध्ये मला माझी आजी दिसते. लुगड्यावाली बाई दिसली आणि कपाळावर कुंकू दिसलं की मला माझी आजी आठवते. आता मी थोडंसं स्पष्ट बोलते. शिवजयंती साजरी करण्यासाठी एकोणावीस फेब्रुवारीच दिवस असावा, मान्य आहे, त्या दिवशी जन्म झालाय. पण स्वाती नखाते असं स्पष्ट मताची आहे की तीनशे पासष्ट दिवस आपण शिवजयंती साजरी करू शकतो. आणि असं कुठंच लिहिलेलं नाही की शिवजयंतीला की तुम्ही शिवचरित्र सांगितलं पाहिजे. तीनशे पासष्ट दिवस आपण शिवचरित्र सांगू शकतो, पण सांगून उपयोग नाही मित्रांनो. ते अंमलबजावणी आणली तर त्या शिवचरित्राचा उपयोग आहे. आतापर्यंत किती जरी आले आणि तुम्हाला शिवचरित्र सांगून गेले, पण मला नाही वाटत की ऐकणाऱ्यांनी त्याची जास्त अंमलबजावणी केली असेल. त्यामुळे माझा स्वतःचा शिवचरित्रावर अभ्यास चालू आहे. उगाच एका इंजिनवाल्या बाबासारखा एकाचा वडील तिकडं तिकडचा मुलगा इकडे लावून काहीतरी चुकीचा इतिहास सांगण्यापेक्षा अभ्यास माझा चालू आहे. शिवचरित्रावर जेव्हा अभ्यास होईल तुमच्या समोर येईल, स्पष्टपणे शिवचरित्रावर बोलेल. पण आज मला गावाच्या विकासाच्या आणि करंट विषयावर बोलण्यासाठी आवडेल. सगळ्यात पहिल्यांदा मी माझा प्रवास सांगते. दोन हजार बाराला मला doctor A P J Abdul Kalam यांना भेटण्याचा एक सुवर्ण संधी मिळाली आणि त्या संधीतनं मला कळालं की चंदन सावरगावची मुलगी काहीतरी करू शकते. कारण Kalam, doctor A P J Abdul Kalam हे म्हणाले की नाही, तुझं उत्तर मला फार आवडलं. त्यांनी विकासावरती एक प्रश्न विचारला होता आणि त्यानंतर ठरवलं की इथून पुढे लढायचं तर फक्त स्त्रियांसाठी. स्पष्टपणे सांगते, मराठा समाजाच्या असतील तर तुम्हाला वाईट वाटून घेऊन देऊ नका आणि दुसऱ्या समाजाचे असतील तरीही वाईट वाटून घेऊन देऊ नका. त्याचं कारण आहे, राजकीय लोकांनी जाती पाडल्या, राजकीय लोकांनी राजकारणासाठी जाती पाडल्या. या भू पृथ्वी तलावर, या जमिनीवर फक्त दोनच जाती आहेत.